गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे युवा प्रतिष्ठान सांगली जिल्हाप्रमुख सामाजिक कार्यकर्ते फजल कोकणी हे आनंद आश्रमाशी लहानपणापासूनच नाळ जोडलेले उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे विश्वासू सहकारी डॉक्टर असगर मुकादम यांचे एकनिष्ठ कार्यकर्ते युवा नेते फजल कोकणी हे मिरजेतील यावेळी प्रभाग क्रमांक सहामध्ये निवडणूक लढवण्याच्या तयारीमध्ये दिसत असल्याची चर्चा जोरात सुरू आहे. तसेच एका माजी नगरसेवक यांचे कट्टर शत्रू असून माजी नगरसेवक यांच्या पुत्राच्या विरोधात निवडणूक लढवण्याची शक्यता आहे असं सांगण्यात येतं. फजल कोकणी यांचे सामाजिक कार्य पाहता जर त्यांना ही निवडणूक त्यांच्या शत्रू नगरसेवक पुत्र विरोधात लढवली तर काटे की टक्कर होण्याची शक्यता होणार आहे. तसेच फजल कोकणी हे नेहमीच गोरगरिबांसाठी धावणारे कार्यकर्ते आहेत, म्हणूनच त्यांनी वॉर्डच्या विकासासाठी हे पाऊल उचललं. तसेच मिरजेत त्यांचं कौतुक सुद्धा होतं. N twenty four Marathi न्यूजसाठी मिरजहून प्रतिनिधी मुस्तफा मुल्ला.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.